आपल्याला दिसत नाही. मग एवढा मोठा जर प्रभू असेल ना तर त्याच्यासाठी तो वश करण्यासाठी मनात भाव असावा लागतो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशा न पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. तो भाजीपाला नाही विकत घेण्याची वस्तू नाहीये. पैशानं कपडे घेऊ, गाडी घेऊ, बंगला बांधू, देवाला विकत घेतो माणूस, पण मूर्तीच्या रूपानं, फोटोच्या रूपानं. आणि तोही कसा घेतो सांगते बरं का. माणूस माणसासारखा भामटा प्राणी अख्ख्या जगात नाही सापडायचा. म्हणजे मृत्यू लोकात अहो आपल्यापेक्षा ते जनावर चांगले, इमानदारी असते, माणसाकडं नसते बरं का. माणूस लय भामटा प्राणी. शंभर रुपयाचा फोटो विकत आणतो, जो आवडन तो देव घ्या बरं का. शंभर रुपयाचा फोटो विकत आणतो आणि विकत घेताना त्या माणसाकडून घेताना भांडणं करतो. शंभरचा हाय, आख पंढरपूर फिरलो, कुठं तीस रुपयाला कुठं चाळीसला, शंभर सांगतो. मला काय उल्लू ब-, उल्लू समजतो का असं आपण म्हणतो, बरोबर की? मला काय उल्लू समजतोस का तू? अजिबात तुला शंभर देणार नाही, पन्नास मध्ये दे. भांडून तंडून पंढरपुरावरून पन्नासचा फोटो माणूस विकत आणतो, देवघरामध्ये लावतो आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ करून पूजा करायला बसतो, हात जोडतो आणि म्हणतो, पांडुरंगा लॉटरीचं तिकीट फाडलंय रे, पाच लाखाची लॉटरी लागू दे. लागन का? त्याला आणताना भाव करतो, शंभरचा फोटो पन्नास मध्ये आणि त्याच्याकडे पाच लाख मागतो. तो येडा बिडा आहे काय सांगा ना? मनात खरा भावच नाही आणि म्हणे देवा मला पाव. कसं काय? अहो तिथं भाव करायचा नाही. जेवढे हा ठीक आहे शंभर ना दोनशे घे, पाचशे एक घे, पण मला तो फोटो दे, याला म्हणावा भाव. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
मग एवढा मोठा प्रभू असून सुद्धा त्या भक्तीमध्ये इतकी शक्ती आहे, इतकी शक्ती आहे, त्या शक्ती आणि ताकद आणि पावर एकच शब्द आहे, पण त्या शक्तीच्या जोरावरती तो भगवान परमात्मा कुठं राहतो त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
एवढा प्रभू भावे भावे एवढा प्रभू भावे
भावे एवढा प्रभू भावे, भावे एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे एवढा प्रभू भावे एवढा प्रभू भावे.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे.